गंभीर राहतील अरे माझ्यासारखा एक सुनील काळे हजार पर्दी गोळा करून एकटाच एकटा लढतोय आज मला अभिमान आहे अनुसूचित जाती आणि जमातीपैकी जातीपैकी जे थोरला भाऊ म्हणून आपण संबोधला करतो त्यांनी जे आमची पाठ राखण केली नक्कीच आम्ही के तुमचं ऋण फेडू आणि ते ऋण फेडत असताना अशा बाजूला काढू त्यांना काढू का नाही गोजे हाताने ताळी वाजवा महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा महामानव भगवान बिरसा मुंडाची आता तुम्ही मला सांगा असं प्रत्येक ठिकाणी येणार का दोन्ही हातवारी करा तू एकदा दोन्ही हात वर करा अरे वा खरंच येत आहे अरे माझ्या बहिणी माझ्या बघा ऐक बघा आणि शासनाला पाठवा तुम्ही आता पाठवा पाठवून एकदा बघा अरे यांच्या सगळं हलवून जाईल ओके मला सात टक्के आपल्याला अगोदरच कमी आहे अगोदरच आपण पंचेचाळीस जमाती आहोत आपलं आपल्यालाच भाग ना आणि ही उठ सूट कुणी बी म्हणताय मला हे झटलं जा मला हे झटलं जा आणि जाय तिकडं तो आमच्या असं असं बोललेलं चुकीच आहे तो आमच्या पोटून पैदा व्हावं मग हे तुला बी आरक्षण त्याच्यासाठी रक्त सांडू सा अव सहज की पैसे देऊन आलेली माझ्या बहिणी माता बहिणी माझे बंधू पैसे देऊन आलेले नाहीत आजच्या महाराष्ट्राच्या काने प्रत्येक ठिकाणी अशीच एक सूट दाखवावी एवढंच बोलतो आणि मी दोन शब्द संपवतो जय हिंद जय आदिवासी जय बिरसा जय भीम आदिवासी आदिवासी क्रांती सूर्य बिरसा म्हणता की